श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की सव्वीस फेब्रुवारीला पहा महाशिवरात्र आलेली आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे. तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की रुद्राभिषेक कसा करायचा, काय करायचा. फक्त चुकून माझ्याकडून सव्वीस फेब्रुवारीच्या ऐवजी मी सोळा फेब्रुवारी बोलले आणि थंबनेलमध्ये पण सोळा फेब्रुवारी झालं, चुकीने झालं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया shivlilamrut ग्रंथातील आपल्याला हा एकच अध्याय जरी आपण वाचन केलं तरी आपल्याला संपूर्ण पारायण केल्याचे पुण्य मिळते. आणि जर तुम्हाला संपूर्ण shivlilamrut ग्रंथ म्हणजे वाचनासाठी जर पारायण करण्यासाठी वेळ असेल तर त्या ग्रंथाचे पारायण कसे करावे, नियम आणि अटी हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण हे shivlilamrut ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि एक अध्याय आहे की तो अध्याय आपण जर पठण केला, वाचला तरीसुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मग चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर shivlilamrut हा ग्रंथ आहे ना, तर हा चौदा अध्यायाचा ग्रंथ आहे आणि अलीकडे त्याच्यामध्ये एक पंधरावा अध्यायही झालेला आहे. असे मिळून पंधरा अध्याय आहेत. तर हे शिवलीलामृतचे आपलं हे ग्रंथ आहे तर हा अतिशय जुना पौराणिक ग्रंथ आहे. पहा, महाशिवरात्र म्हणजेच महाशिवरात्र माघ वद्य चतुर्दशीला महाशिवरात्र असते. तसं तर दर महिन्याच्या वद्य चतुर्दशीस शिवरात्र येते. या दिवशी अनेक लोक उपवास करून महादेवाच्या पिंडीची पूजा करतात. माघ महिन्यातील शिवरात्रीस महाशिवरात्र म्हणतात. शिवलिंगा शिवलिंगावर रुद्राभिषेक करून पूजा केली जाते. पूजेच्या वेळी बेलाची पाने वाहिली जातात. दिवसभर उपवास केला जातो. रात्री भजन कीर्तनाचे समारंभ होतात. पहा, शिवरात्रीच्या दिवशी आपण महाशिवरात्र कसं म्हणतो, शिवरात्र जागवेशी त्या प्रकारे. तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले तर तो रुद्राभिषेक आपल्याला ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की करा. आणि त्यानंतर पहा, ही सेवा आहे की shivlilamrut ग्रंथ. तर हा shivlilamrut ग्रंथ आहे तर ह्या ग्रंथाचे जर आपण वाचन केले, पारायण केले, संकल्प करून जर केले तर आपली मनोकामना ही पूर्ण नक्की म्हणजे नक्की पूर्ण होते. कारण पहा, भोलेनाथ हे भोलेशंकरांना आपण मनापासून सेवा केलेली खूप खूप आवडते. तुमच्याकडून चुकीने माखीने जर सुद्धा काही राहिलं, आपण भोलेनाथांची क्षमा प्रा याचना केली तरीसुद्धा भोलेनाथ आपल्याला प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याला फक्त सेवा करायची आहे, संकल्प करायचा आहे, मनापासून सेवा करायची आहे आणि चांगल्या कामासाठीच ही सेवा करायची आहे. तर हा जो ग्रंथ आहे shivlilamrut, तर या ग्रंथातील आपण अकरावा अध्याय पहा की आपण अकरावा अध्याय त्याला रुद्राध्याय मानतो आणि रुद्राध्याय हा जो आहे तर या रुद्राध्यायाचं जरी आपण पठण केलं, कारण आता प्रत्येकाला शिव shivlilamrut ग्रंथ वाचनाला वेळ मिळतो नाही मिळत, तसं प्रत्येक अध्यायाचं हे असं वेगवेगळं महत्त्व आहे. पहिल्या अध्यायाचं जर पठण केलं, नित्यवाचन केलं तर पहा संचित पापे नाहीशी होऊ शकतात. दुसऱ्या अध्यायाचं पठण केलं, सोमवारी सायंकाळी वाचन केले तर आपल्या हातून नकळत घडलेले पाप नाहीसे होते. आणि तिसऱ्या अध्यायाचं जर आपण रात्रीच्या प्रथम प्रहरी अध्याय वाचला तर भूतबाधा नाहीशी होऊ शकते. चौथा सोमवारी मोठ्याने वाचन करावे, त्यामुळे दारिद्र्य नष्ट होऊन शत्रुभय नष्ट होते. या पाचवा अध्याय याचे वाचन करून प्रदोष व्रत करावे, संकटे नाश पावतात, गेलेले वैभव पुन्हा प्राप्त होते. आणि सहावा अध्याय स्त्रियांनी हा अध्याय वाचला तर सौभाग्य टिकते व सर्वजण दीर्घायुषी होतात. आणि सातवा अध्याय दर सोमवारी या अध्यायाचे परम श्रद्धेने वाचन करावे, त्यामुळे आपला कपटी स्वभाव बदलण्यास उपयोग होईल, सद्गुरूची भेट घडू शकेल. आणि आठवा अध्यायाचे पारायण केले तर आठवा अध्याय जर वाचन केले तर जीवनात यश प्राप्त होण्यास मदत होते, शिवकृपा प्राप्त होऊ शकते. आणि नववा अध्याय भस्म लावावे, ओम नमः शिवायचा रोज सायंकाळी एकशे एकवीस वेळा जप करावा, त्यानंतर हा अध्याय वाचावा, यामुळे पूर्वजन्मीचे स्मरण होण्यास मदत होते, हातून अनेक प्रकारची सत्कर्मे घडू लागतात. आणि दहावा अध्यायाचे नित्य नित्यनियमाने पठण केले तर संतानाची प्राप्ती होऊ शकते, अनेक साधू संतांची भेट होऊ शकते. आणि आपला अकरावा जो अध्याय आहे भस्म व रुद्राक्ष धारण करून या अध्यायाचे वाचन करावे. याबरोबर कमीत कमी अकरा वेळा ओम नमः शिवायचा जप करावा, आपले दुर्भाग्य नष्ट होऊन वैभवाची प्राप्ती होते. म्हणूनच या अकराव्या अध्यायाला रुद्राध्याय म्हटलं आहे. आणि अध्याय बारावा या अध्यायाच्या पठणाने मनातील पापी वासना नाहीशी होतील, व्यसन रोग दारिद्र्यही नष्ट होऊ शकेल. आणि अध्याय तेरावा या अध्यायाच्या पठणाने आपली आसुरी वृत्ती नाहीशी होऊन अंतःकरणात शिव व विष्णू यांची भक्ती निर्माण होऊ शकेल. चौदावा अध्याय या अध्यायाच्या वाचनाने घरामध्ये शांती प्रस्थापित होते, गृहस्था गृहस्थाश्रम धर्म उत्तम रीतीने पार पडेल, घरात आलेले सर्व अतिथी आनंदी बनतील. आणि अध्याय पंधरावा या अध्यायाच्या पठणाने आपली धर्मश्रद्धा वाढेल, वेदांत ज्ञान प्राप्त होईल, सद्गुरूंची भेट होईल. शिवलीलामृताच्या पारायणाने प्रापंचिक आणि परमार्थिक मार्गातील अनेक गोष्टी पूर्ण होतील. असा हा shivlilamrut ग्रंथ आहे. त्याचे पंधरा अध्याय आहेत आणि ह्या पंधरा अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे. आता तुम्हाला मी सांगितलं की कोणत्या अध्याय आपण पठण केल्याने काय होतं. त्याचप्रकारे आपण हे जे shivlilamrut आहे यामध्ये आता तुम्हाला संपूर्ण पारायण के करणं खूप गरजेचं असतं, पण जर नाही झालं तर तुम्ही अकरावा अध्यायसुद्धा वाचायचा. जर शिवलीलामृतचा अकरावा अध्याय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक केल्याच्या नंतर वाचला तरी तुम्हाला shivlilamrut केल्याचं पुण्य मिळेल. आणि आता ज्यांना shivlilamrut ग्रंथ वाचन करायचं आहे ते तुम्ही सात दिवसाचं, पाच दिवसाचं, तीन दिवसाचं किंवा एक दिवसाचं करू शकता. वीस तारखेपासून पहा सव्वीस तारखेपर्यंत सात दिवसाचं होतं. जे सात दिवसाचं करणार आहे त्यांनी दोन दोन दिवस दोन दोन अध्याय रोज वाचायचे, शेवटच्या दिवशी तीन वाचायचे. आणि जे पाच दिवसाचं करणार आहेत त्यांनी तीन तीन अध्याय वाचायचे. पहा तीन तीन अध्याय वाचले की ते आपलं बरोबर पाच दिवसात संपतं. आणि ज्यांना तीन दिवसाचं करायचं आहे त्यांनी आपलं डायरेक्ट पाच पाच अध्याय वाचायचे आहेत. म्हणजेच पहा, ज्यांना सात दिवसाचं करायचं आहे त्यांनी दोन दिवस दोन दोन अध्याय वाचायचे, ज्यांना पाच दिवसाचं करायचं आहे त्यांनी तीन तीन अध्याय वाचायचे, आणि ज्यांना आपलं तीनच दिवसात संपवायचं आहे त्यांनी पाच पाच अध्याय वाचायचे, आणि ज्यांना एकाच दिवशी संपूर्ण करायचं आहे तर त्यांनी एकाच दिवशी सगळं वाचायचं आहे. एकाच दिवशी असू द्या किंवा सात दिवसाचं, पाच दिवसाचं, तीन दिवसाचं असू द्या, अध्याय खूप मोठे असतात, वाचण्यासाठी वेळ लागतो. तर पहा याचे नियम आणि अटी. तर आपण शुद्ध अंघोळ केल्याच्यानंतर आपण शुद्ध अंघोळ केल्याच्यानंतरच या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. अगोदर आपल्या घरातील शिवलिंगाची पिंडीची पूजा करायची, दर्शन घ्यायचं, भस्म लावायचं कपाळी, आणि मग आपल्याला हे वाचन करायचं आहे. तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर वाचू शकता किंवा बाराच्या आतमध्ये वाचू शकता किंवा संध्याकाळी चारच्या नंतर तुम्ही वाचू शकता. चार वाजल्यापासून तुम्ही तुमच्या वेळेनुसार आपल्याला साडेसात, आठ, नऊ अशा टायमिंगपर्यंत आपण वाचू शकतो. पण आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये एकदम ब्रह्ममुहूर्तावर सकाळच्या वेळेमध्ये, नाहीतर मग चारच्या नंतर अशा पद्धतीने तुम्ही वाचू शकता किंवा अर्ध आत्ता अर्ध नंतर असंही वाचू शकता. अशा प्रकारे आपल्याला वेगळे नियम पण नाहीत आणि काही अटी पण नाहीत. फक्त आपल्याला तर मांसाहार आपण वाचतोय, आपणही नाही करायचा, घरातील कोणालाही करू द्यायचा नाही. का तर आपलं पारायण चालू आहे, त्यामुळं घरातील कोणालाही करू द्यायचा नाही आणि आपणही करायचं नाही. आणि मग आपल्याला बाहेरून आलो किंवा कोणी बाहेरून आलं तर आपल्याला गुलाबजल वगैरे, गोमूत्र वगैरे याचा वापर करायचा आहे, कारण आपण shivlilamrut ग्रंथ वाचन करत आहोत म्हणून. तर असं आपल्याला ग्रंथातील एकच अध्याय वाचायचा असेल तर आपल्याला अकरावा अध्याय वाचायचा आहे. आणि जर ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर ते कसे करायचं तेही सांगितलं, त्याचे नियम सांगितले आणि त्याच्या अटी आपल्याला काय म्हणजे कशा प्रकारे अटी आपल्याला आहेत की कोणत्या वेळेत कोणत्या वेळेत किंवा कसं किती किती वाचायचे असं पण सांगितलेलं आहे. तर हा shivlilamrut अध्यायाची जर आपण सेवा केली महाशिवरात्रीच्या दिवशी तर आपल्या सर्व कम मनोकामना पूर्ण होतील. आता ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी नक्की गुरुचरित्र आपल्या shivlilamrut ग्रंथाचं पारायण करा आणि ज्यांना नाही शक्य त्यांनी आपला shivlilamrut ग्रंथातील फक्त अकरावा अध्याय वाचायचा आहे आणि आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करत राहायचा आहे. किंवा तुम्हाला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना जमली तर ही प्रार्थना म्हणायची आहे. किंवा मग आपल्याला महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षीयमामृतात् तुम्हाला महादेवाचं जे शक्य होईल ते आपल्याला म्हणायचं आहे. नमः शिवाय हे सुद्धा आपण स्त्रिया नमः शिवायचा जप केला तरी पण चालेल किंवा ओम नमः शिवायचा केला तरी पण चालेल. आता आपण पहिल्यापासूनच ओम नमः शिवायचा जप करत आहेत. अलीकडे म्हटलं जातं की स्त्रियांनी फक्त नमः शिवाय म्हणायचं असतं मैल आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणायचं असतं, असं काही नाही आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल आणि जे शक्य होईल तो तुम्हाला करायचा आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.